श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 4 ऑगस्ट आणि आजच्या दिवशी आलेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा खूप अतिशय अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा विधी सेवा केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान देवाधिदेव महादेव हे आपल्या सासरे येतात, म्हणजेच पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण विशेष महत्त्व दिलं जातं. या श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक दिवस हा खूप खास आणि महत्त्वाचा विशेष मानला जातो. म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या श्रावण सोमवारचं व्रत जे आहे तर ते केलं जात असतं, कारण सोमवार हा भगवान देवाधिदेव महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि म्हणूनच आपण या दिवशी भगवान देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील जे काही दुःख अडचणी संकटे आहे तर हे कमी करण्यासाठी आपण हे व्रत करून भक्तिभावाने देवाधिदेव महादेवांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. प्रत्येक सोमवारी आपण विविध प्रकारचं धान्य हे देवाधिदेव महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. या दुसऱ्या दिवशी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला पांढऱ्या तिळाची शिवमूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत खूप खास आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आज दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरीही चालेल, परंतु तुरटीचा एक खडा जो आहे तर तुम्हाला फक्त इथे ठेवायचा आहे. फक्त 24 तासामध्ये घरामध्ये पैसा येईल आणि आपलं 7 पिढ्यांचं जे काय दुःख दारिद्र्य गरिबी आहे कर्ज आहे तर ते संपेल. तर असा हा एक तुरटीचा खडा आपल्याला कुठे ठेवायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायचा आहे आणि कशा पद्धतीने ठेवायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज श्रावणी सोमवार आपल्याला व्रत करायचं आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. परंतु अगदीच तुमच्याकडे जर वेळ असेल तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये जास्तीत जास्त करण्याचा आवर्जून प्रयत्न करा, कारण भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा, सेवा, उपासना ही प्रदोष काळामध्येच जास्त करून केली जाते. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्त होण्याचा 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर 1 तास ही जी वेळ असते तर याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. प्रदोष काळ म्हणजे 5:30 ते 6:30 7:30 पर्यंत हा जो असतो तर तो प्रदोष काळ मानला जातो. या प्रदोष काळामध्ये जर आपण काही सेवा केली, उपाय केले तर या उपायांचं शीघ्र फळ जे आहे तर ते नक्कीच प्राप्त होत असतं. परंतु शक्य नसेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय केला तरी पण चालेल, कारण तुरटीला वास्तुशास्त्रात महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी तुरटीचा उपयोग जो आहे तर तो केला जात असतो. तुरटी जी असते तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असते आणि त्यामुळे घरामध्ये शांतता आणि सकारात्मक वातावरण जे आहे तर ते तयार होत असतं. आणि विशेष स्थितीवरती आपण तुरटी संबंधित काही उपाय जर केले तर हे उपाय आर्थिक अडचणीवरती नक्कीच मात करण्यासाठी देखील उपयुक्त मानले जातात. श्रावण सोमवार हा भगवान देवाधिदेव महादेवांसोबतच माता पार्वतीला देखील समर्पित असणारा दिवस मानला जातो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अतिशय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला सतत कष्ट मेहनत करूनही पैसा मिळत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय उद्योग असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत काही अडचणी येत असतील, वादविवाद क्लेश भांडणे होत असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल, त्याचबरोबर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, परत दुसरा व्यक्ती आजारी पडतो, असा आलेला पैसा जो आहे तर तो सर्व आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा तुमच्यावरती कर्जांचा डोंगर जो आहे तर तो सतत वाढत चाललेला असेल किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे आणि या नकारात्मक ऊर्जेचा आपल्या कुटुंबावरती, आपल्या परिवारावरती वाईट परिणाम जो आहे तर तो होत असेल तर तुम्ही हा तुरटीचा उपाय आवश्यक करून बघा. कारण तुरटी ही पांढऱ्या रंगाची असते. भगवान देवाधिदेव महादेवाने देखील पांढऱ्या वस्तू या अतिशय अत्यंत खूप प्रिय आहेत आणि या दिवशी आपण तुरटी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात.
जर तुम्हाला तुरटीचा हा एक उपाय तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरामध्ये असणारा पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता, वास्तुदोष ही कायमची दूर होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा टाकायचा आहे. ज्यावेळी आपण तुरटी ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो त्यावेळी आपल्या मनामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा ही दूर होते, ज्यामुळे मन शांती लाभते. आणि यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवी देवतांचे नित्य पूजा सेवा अर्चा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर शिवपिंडी असेल तर शिवपिंडीवरती आवर्जून तुम्हाला आजच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घरातील वातावरण जे आहे तर ते प्रसन्नमय करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटासा पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटा घ्यायचा आहे, ज्यामध्ये एक तुरटीचा खडा बसेल एवढा तुम्हाला पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हा एक छोटासा तुरटीचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ जे असतात ना तर ते देखील घ्यायचे आहे. आणि या दोन वस्तू तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली जे आपण म्हणतो ना तर ती तयार करून घ्यायची आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर आसन टाकून आपल्याला आसनावरती बसायचं आहे आणि ही पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि यानंतर तुम्हाला 16 वेळा शिव गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि 16 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. हे दोन्ही मंत्र जे आहेत तर ते आपल्या कुटुंबाच्या उत्तम आरोग्यासाठी, घरात असणारे दोष, दरिद्रता, अडचणी दूर करण्यासाठी खूप म्हणजे खूप प्रभावी मानले जातात. आता यानंतर ही पोटली अभिमंत्रित होते आणि ही अभिमंत्रित झालेली पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती आहे जो सतत आजारी पडतो तर त्यावरून तुम्हाला ही पोटली उतरून घ्यायची आणि किंवा एखादा व्यक्ती नोकरी व्यवसाय करत आहे त्याला त्यामध्ये यश मिळत नसेल, बरकत येत नसेल, तर सतत अपयशांचा सामना करावा लागत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ही पोटली ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्यावरून सुद्धा ही पोटली तुम्हाला ओवाळून घ्यायची आणि ही पोटली तशीच तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. जाताना सोबतच तुम्हाला या पोटलीसोबत एक लोटा भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि हे पाणी अर्पण केल्यानंतर ही जी पोटली आहे आपण घरून सोबत नेलेली तर ती तुम्हाला देवाधिदेव महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करून द्यायची आहे.
ठेवून द्यायची आणि देवादिदेव महादेवांना विनवणी करायची आहे, सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये या काही सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्याजवळ मी आणून ठेवल्या आहेत, तर त्या समस्यांचं निवारण करा आणि अशी मनोकामना प्रार्थना करून तुम्हाला घरी यायचं आहे. असा हा एक छोटासा जो उपाय आहे तर तुम्हाला आजच्या दिवशी श्रावण सोमवारी करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ जे आहे तर ते मिळेल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडण वादविवाद होत असेल, दोघांचं पटत नसेल, कोणतीच गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे तर ते भांडणाच्या स्वरूपात होत असेल तर तुम्हाला बघा तुमच्या बेडरूममध्ये एका मातीच्या भांड्यामध्ये, जसं की तुम्ही आपण बोळकू जे म्हणतो तर ते बोळकू घेऊ शकता किंवा पंती घेतली तरी पण देखील चालेल. एका तुरटीचा खडा जो आहे तर त्यामध्ये तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि एकूण 21 दिवस हा तुरटीचा खडा तिथेच तुमच्या बेडरूममध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्या आणि 21 दिवस पूर्ण झाल्यावरती हा तुरटीचा खडा काढून तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. जर हा उपाय तुम्ही केला तर स्वतः त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तुमच्यामध्ये जे काही भांडण तंटे वादविवाद आहेत तर ते कुठेतरी कमी होतील आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू लागेल. तर असे हे दोन तुरटीचे उपाय जे आहेत तर ते मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि हे जे उपाय आहे तर ते श्रावणी सोमवारी आपल्याला करायचे आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय नक्की करून बघा. उपाय करताना कष्ट कर्म चांगली करत चला. कष्ट करणं गरजेचंच आहे. आपल्या नशिबाला साथ मिळा, आपल्या नशिबाची आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे असे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते करत असतो. कोणताही उपाय मनापासून केला तर त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते उशिराने का होईना परंतु आपल्याला मिळतच असतं. श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, एक दिवस नक्की बदलेल. तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून हर हर महादेव टाईप करायला विसरत जाऊ नका आणि व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.